कर्जत मतदारसंघात महायुतीमध्ये निवडणुकीपूर्वीच मिठाचा खडा, भाजपचे किरण ठाकरे विधानसभेची निवडणूक लढणार. नोव्हेंबर महिन्यात होऊ घातलेल्या विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी भाजपचे कर्जत मतदारसंघाचे प्रमुख किरण ठाकरे सज्ज झाले असून पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळावी यासाठी किरण ठाकरे प्रयत्न करणार आहेत. पक्षाने उमेदवारी दिली नाही तर किरण ठाकरे निवडणुकीला अपक्ष सामोरे जाण्याची शक्यता असल्याने महायुतीमध्ये निवडणुकीपूर्वीच मिठाचा खडा पडला आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांना घटक पक्षांच्या आव्हानांचा सामना निवडणुकीच्या तोंडावर करावा लागतोय. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी कर्जत मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी मोर्चे बांधणी केली असताना भाजपकडून किरण ठाकरे मैदानात उतरण्यासाठी सज्ज झाले आहेत. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि भाजपचे कोकणातील वजनदार नेते रवींद्र चव्हाण यांचे अत्यंत विश्वासू आणि जवळचे सहकारी अशी किरण ठाकरे यांची ओळख आहे. कोणतेही पद नसताना किरण ठाकरे यांनी रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून शंभर कोटींहून अधिकचा निधी मतदारसंघात आणून विकास कामांच्या माध्यमातून आपले इरादे स्पष्ट केले आहेत. नोव्हेंबर महिन्यात होऊ घातलेल्या विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी भाजपचे कर्जत मतदारसंघाचे प्रमुख किरण ठाकरे सज्ज झाले असून पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळावी यासाठी किरण ठाकरे प्रयत्न करणार आहेत. पक्षाने उमेदवारी दिली नाही तर किरण ठाकरे निवडणुकीला अपक्ष सामोरे जाण्याची शक्यता असल्याने महायुतीमध्ये निवडणुकांपूर्वीच मिठाचा खडा पडला असून आमदार महेंद्र थोरवे यांच्यासमोर आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीतील घटक पक्षांचे मोठे आव्हान असणार आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.